Bharatsarkar पुन्हा एकदा बँकिंग सेक्टरला हलवण्यासाठी सज्ज आहे. वीस ऑगस्टला वित्त मंत्रालय आणि सरकारी बँकाचे सीईओ एकत्र बसणार आहेत आणि या बैठकीत होऊ शकते काही मोठी घोषणा. ही बैठक तुमच्या खिशावर काय परिणाम करणार आहे, आज आपण संपूर्ण माहिती या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Rojgar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भारतातल्या सरकारी बँका म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा. आज देशभरात ऐंशी टक्केपेक्षा जास्त जनतेचे व्यवहार हे सरकारी बँकामार्फत होतात. State Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Canara Bank, Union Bank अशा अनेक बँका देशभरात काम करत आहेत. मागच्या काही वर्षात सरकारने या बँकावर खूप मोठे बदल केले आहेत. मर्जर, एन पी ए कमी करण्याचे नियम कडक, डिजिटल बँकिंगला प्रमोशन, कर्ज वितरणासाठी नवीन पॉलिसीज, या सगळ्यामुळे सरकारी बँकांचा नफा खूप वाढला आहे. पण अजूनही समस्या आहेत. ग्राहक सेवा, फ्रॉड्स, एम एस एम ईला कर्ज मिळवण्यासाठी अडचणी. वीस ऑगस्टची बैठक का महत्त्वाची आहे? फायनान्स मिनिस्ट्रीने सर्व बँकांचे सीईओ एकत्र बोलावले आहेत. यामध्ये चर्चा होणार आहे या मुद्द्यांवर. एन पी ए, अजूनही काही बँकांकडे वाईट कर्जे आहेत, यावर नियंत्रण कसे करायचे? ग्राहक सेवा, सरकारी बँकात अजूनही लांबलचक रांगा लागतात, तक्रारी वेळेत सोडवल्या जात नाहीत, ही समस्या कशी सोडवायची? एम एस एम ई व लघुउद्योगांना कर्ज, छोट्या उद्योगांना कर्ज देणे कठीण जाते, सरकारला या सेक्टरमध्ये पैसा वाढवायचा आहे. डिजिटल बँकिंग आणि सायबर सिक्युरिटी, युपीआय वापर करणाऱ्यांची संख्या कोट्यवधीमध्ये गेली आहे, पण त्यासोबतच फ्रॉड्स, हॅकिंग आणि फसवणूक प्रचंड वाढली आहे. नवीन पॉलिसीज किंवा मर्जर, सरकार मोठ्या प्रमाणात बँकेचे पुढील मर्जर जाहीर करू शकते, त्यामुळे बँकिंग सिस्टीम अजून मजबूत होईल. याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे? तर मित्रांनो, ही बैठक केवळ बँकासाठी नाही तर आपल्या दैनंदिन आयुष्यावर थेट परिणाम करणार आहे. लोनचे व्याजदर बदलू शकतात. जर सरकारने M S M E, housing किंवा एज्युकेशन लोनवर दबाव टाकला तर व्याजदर कमी होऊ शकतात. बँकिंग सेवा अधिक डिजिटल होणार, म्हणजे रांगा कमी, सगळं मोबाईल ऑनलाईनद्वारे होणार. सुरक्षित व्यवहार, युपीआय नेट बँकिंगमधील फसवणुकीवर नियंत्रण आणण्यासाठी कडक नियम लागू करू शकते. बँक मर्जरचा परिणाम, जर काही बँका एकत्र झाल्या तर त्यांचा ग्राहकांना नवीन I F S C code, नवीन शाखा नियम आणि अकाउंट अपडेट करावे लागू शकते. भारताची अर्थव्यवस्था सध्या चार ट्रिलियन डॉलरकडे वाटचाल करते. बँका जर मजबूत झाल्या तर सरकारचे उद्दिष्ट पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी गाठणे आहे. एम एस एम ई आणि लघुउद्योगांना जर सहज कर्ज मिळाले तर लाखो रोजगार तयार होतील. म्हणजेच वीस ऑगस्टची बैठक ही फक्त बँकिंग मीटिंग नाही तर देशाच्या आर्थिक भविष्याची जोडली आहे.
मित्रांनो, वीस ऑगस्टला काय होणार हे अजून गुप्त ठेवलं गेलं आहे, पण सरकार आणि बँकाचे सीईओ एकत्र बसले काहीतरी मोठे निर्णय घेतले जातात. मग प्रश्न असा आहे, लोन स्वस्त होणार का, नवीन स्कीम येणार का, की मोठ्या बँका एकत्र करून नवे बँकिंग युग सुरू होणार? हे सगळं आपण वीस ऑगस्टला पाहणार आहोत. त्यामुळे अपडेटसाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.